नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial ॲक्ट्समध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा सिंधूला म्हणत असतो, सिंधू हे सगळं बोलून तुला काही साध्य करायचं आहे की मी किती वाईट आहे ते. त्यावर सिंधू म्हणते हो. सिंधू त्यावर म्हणते, मला माहीत आहे तुमचा भाऊ घरी येतोय तरी तुम्हाला आनंद का होत नाही ते, त्याचं कारण मला आता समजलेलं आहे आणि राया भाऊजींनीही ते स्पष्टच केलेलं आहे. त्यावर राघव म्हणतो, तुला काहीच माहीत नाहीये, तुला माझ्याबद्दल अजून काहीच माहीत नाहीये. त्यावर सिंधू म्हणते, असं काही नाही, राया भाऊजींना सगळं माहीत आहे आणि मला त्यांच्या बोलण्यावरून ते स्पष्ट समजलं होतं की त्यांना सगळं माहीत आहे ते. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ते तुमच्यामुळे आणि मधुताईंमुळे फक्त हे घर सोडून गेलेले आहेत, हे त्यांनी क्लिअर केलेलं आहे. त्यावर राघव म्हणतो, सिंधू तुला माझ्याबद्दल असे गैरसमज असतील तर ते अगदी चुकीचे आहेत आणि तू आतापर्यंत माझा आनंद बघत होतीस, पण तुला आतापासून माझं वेगळं रूप पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे तयार राहा. आणि हो, तू माझ्याबद्दल एवढा गैरसमज निर्माण करून घेतला आहेस आणि तू एवढा घेशील हे मला माहीत नव्हतं आणि तुझ्याबरोबर जे असलेलं सगळं नातं मी संपवून टाकत आहे आणि तुझ्याबरोबरचा संबंधही मी सगळा संपवत आहे, असं चिडून राघव हा सिंधूला म्हणत असतो. आणि त्याला सिंधूचा खूप राग आलेला असतो, कारण सिंधूने बोलण्यामधून खूप काही लिमिट क्रॉस केलेले असतात. आता इकडे सगळे घरामध्ये जमलेले असतात, तर रुक्मिणी ही रिषभला आणि रजनीला बोलवून घेते आणि रुक्मिणी ही विचारत असते, रजनी मला खरं खरं सांग, तुला माहीत होतं का की राघव आणि सिंधू हे ऑफिशियल ट्रिपला न जाता हे त्यांच्या पर्सनल ट्रिपला गेले होते म्हणून? हे खरं असेल तर सांग मला. त्यावर आता रजनी म्हणत असते, हो तो पर्सनल ट्रिपसाठी गेलेला आहे, पण त्याच्यामध्ये बाऊ करण्यासारखं काय आहे? ते दोघे नवरा बायको आहेत आणि ते जाऊ शकतात, त्यांनी काही गुन्हा केला आहे असं मला वाटतच नाही. तेवढ्यात आता इथे माई म्हणतात, मला पण तसंच वाटतंय, कशाला त्याचा एवढा बाऊ करायचा? राघव आणि सिंधू आनंद सेलिब्रेट करत असतील तर त्याबद्दल वावगं असं काहीच वाटत नाहीये. रजनी म्हणते, प्रत्येक वेळेला त्यांना बोलण्याची काहीच गरज नाहीये आणि एवढ्याशा गोष्टीवरनं तुम्ही क्रिएट इश्यू करावा अशी माझीही इच्छा नाहीये. त्यावर रजनी रुक्मिणी काकूंना म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्हाला ही गोष्ट मधुनेच सांगितली असेल ना? त्यावर मधु म्हणते, हो, तुम्ही जर हॉलमध्ये मोठमोठ्यांना गप्पा मारत बसला असाल ना तर मला ती गोष्ट ऐकायला जाणारच ना. त्यावर रुक्मिणी आता इथे म्हणते की हो, आणि रजनी मला खरं सांग, हा सगळा तुझाच प्लॅन आहे ना राघवला सांगण्याचा? त्यावर इथे रजनी म्हणते, नाही, हे सगळं माझ्या डोक्यामध्ये नव्हतं. त्यावर रिषभ म्हणतो, हे सगळं मी केलेलं आहे. रजनी म्हणते, बघितलं वहिनी, तुझा अंदाज यावेळेला पण चुकलेला आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते, हो, इतकं आनंदामध्ये होण्याची काहीच गरज नाहीये, मला माहितीये तुला खूप आनंद होत आहे ते. आता त्यावर माई म्हणतात, रुक्मिणी दे ना सगळं सोडून, अगं घरामध्ये आधीच एवढी टेन्शन आहेत आणि ती त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी फिरायला गेले असतील तर त्यामध्ये वावगं असं काहीच नाही आणि प्रत्येक वेळेला सगळ्यांनी आपलं दुःख कुरवाळत बसणे म्हणजे असं काहीच नाहीये आणि प्रत्येकाला त्यांचं आयुष्य आहे आणि त्यांनी ते जगावं असं मला पण वाटतं. त्यावर इथे आता राजश्री म्हणत असते, thank you माई, तुम्ही सिंधूला समजून घेतल्याबद्दल. त्यावर आता रजनी म्हणते, बघितलं माईंचं मन किती मोठं आहे ते. आणि हो मधू, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये नाक खुपसणं तू आता सोडून दे आणि असं चोरून चोरून ऐकणं चुकीचंच आहे, त्याच्यामुळे तू आता ही सवय बदल आणि दुसरं काहीतरी बोल असं रजनी ही मधूला सांगत असते आणि रुक्मिणी ही रजनीकडे रागाने बघत असते. त्यानंतर रजनी सांगत असते की वहिनी, आता तरी तुमचा गैरसमज बाजूला झाला ना, तुम्हाला असं वाटत होतं ना मीच हे सगळं केलं आहे म्हणून. त्यावर रुक्मिणी म्हणते, खरंच हे सगळं काय चालू आहे? त्यावर रजनी म्हणते, ही सगळी राघवची आयडिया होती आणि राघवनेच हे सगळं केलं होतं, त्यामध्ये सिंधूला काहीही माहीत नाहीये. त्यावर रुक्मिणी आता म्हणत असते, खरंच हे सगळं राघवने केलं होतं, मला तर विश्वासच बसत नाहीये. त्यावर मधू म्हणते, मामी तुमच्या कानावरती एक गोष्ट घालायची होती, ती मी आता घातलेली आहे आणि आता मी निघते आणि आता माझ्या आयुष्यामध्ये कोणीही ढवळाढवळ करावी असं मला वाटत नाहीये. त्यावर माई आता मधूला समजवत असतात आणि म्हणत असतात, अगं मधू जाऊ नकोस, हे घर तुझं आहे. त्यावर मधू म्हणते, नाही, हे घर माझं नाहीये, कारण प्रत्येक वेळेला माझ्यावर जे आरोप लावले जातात त्याचा मला आता वैताग आलेला आहे. आणि आता इथून राणी निघते तेवढ्यातच पुढून राघव आणि सिंधू येतात. सिंधू ही म्हणत असते, काय चाललं आहे हे सगळं? त्यावर राघव म्हणतो, मधू तू बॅग घेऊन कुठे चालली आहेस? त्यावर घरातले सगळे सण सांगत असतात, मधू ही कायमची बॅग घेऊन मुंबईला चाललेली आहे. त्यावर आता राघव विचारतो, त्याची काय गरज आहे, तू अशी घर सोडून का जात आहे? त्यावर आता मधू ही प्रश्नाचं उत्तर देत नाही. रत्नाकर राघवला म्हणतो, राघव मला खरं खरं सांग, तू सिंधूला घेऊन फिरायला गेला होतास ना? ही ऑफिशियल ट्रिप नव्हती ना? रुक्मिणी ही राघवला तेच विचारत असते आणि रुक्मिणी म्हणते, राघव तू खोटं केव्हापासून बोलायला लागलास? या घरातली मुलं खोटं बोलतात असं मला आठवतही नाही, पण हे सगळं सिंधूमुळे झालं असावं असंच मला पण वाटतंय, तीच बोलली असेल. त्यावर सिंधू म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, या ट्रिपबद्दल मलाही काहीच माहीत नव्हतं.
त्यांनी मला याबद्दल काहीही सांगितलं नव्हतं आणि त्यांना ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचे आहे हेही मला माहीत नव्हतं. त्यावर आता माई म्हणत असतात, तुम्ही या सगळ्या गोष्टींवर नका बोलू, ते आत्ताच फिरून आलेले आहेत, त्यांना थकवा आला असेल. त्यावर सिंधू म्हणते, माई तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज बघून तुमचं सगळं आयुष्यामधलं दुःख बाजूला होणार आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते, अच्छा तुझं सरप्राईज म्हणजे आमच्यासाठी सरप्राईजच असतं आणि त्यातून आम्हाला एक मोठा धक्का बसतो, ते पचवणं आमच्यासाठी खूप कठीण असतं, असेच धक्के देऊ नको आता आम्हाला. त्यावर आता इथे मधू म्हणते, काय सगळ्यांसाठी आता गिफ्ट आणले असतील, मागच्या वेळेला रत्नाकर मामांना त्यांना गिफ्ट दिलं, आता हिनं प्रत्येकासाठी एक वेगवेगळं गिफ्ट आणलं असेल, सिंधूला मी चांगलीच ओळखते असं मधूही म्हणत असते. त्यावर सिंधू म्हणते, असं काहीच नाही, मी गिफ्टबद्दल बोलतच नाही, स्पेशली मधुताई तुमच्यासाठी आहे आणि हे गिफ्ट तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. त्यावर मधू म्हणते, तुम्ही दोघं कोणीही नाही माझं आयुष्य बदलून टाकायला, खरंच तुम्ही आता माझ्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करूच नका असं मधू सांगत असते. त्यावेळेला आता रुक्मिणी म्हणते, ए बाई एकदाच काय आहे ते पटापट बोलून टाक. त्यावर सिंधू म्हणते, हो सांगते मी तुम्हाला सांगते, सगळेजण तुम्ही आता खूप खुश होणार आहात. त्यावर आता इथे मधू म्हणत असते, नाहीतर मामी स्वतःच्या ॲनिव्हर्सरीचा मोठा केक आणला असेल इथे सेलिब्रेट करण्यासाठी, तिकडे करून पोट भरलं नसेल म्हणून आता इथेही सेलिब्रेशन करणार आहे. त्यावर आता माई ते विचारतात, सिंधू रायाबद्दल काही कळालं आहे का, मला खरं खरं सांग, आणि खरंच काही कळालं असेल तर चांगलंच असेल आणि काही चुकीचं कळालं असेल तर मला खूप भीती वाटतीये, काही घडलं आहे का राया बाबतीत? त्यावर सिंधू म्हणत असते, माई घाबरू नका, तुम्ही चुकीचा कसलाही विचार करू नका. त्यावर मधू म्हणत असते, बघितलं एवढं सगळं झालं तरी ती माईंच्या विचारांशी खेळत आहे आणि ती ते सांगायलाच तयार नाही, जाऊ देत, तसंही मला आता इथे थांबण्यामध्ये काहीच अर्थ उरलेला नाहीये, मी निघते इथून. तेवढ्यातच मधूही घराच्या बाहेर पाऊल टाकायला लागते. तेवढ्यातच पुढून राया येतो. रायाला बघून सर्वजण आश्चर्यचकित होतात. राया हा आता मधूकडे बघत असतो आणि मधूही विचित्र नजरेने रायाकडे बघत असते, कारण राया परत आलेला असतो त्यावर मधूचा विश्वासच नसतो. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव म्हणत असतो की सिंधूमुळेच राया घरी आलेला आहे, सिंधूनेच रायाला कन्व्हिन्स केलेला आहे, त्याच्यामुळे तो घरी आलेला आहे. आता इथे सिंधूचं ते कौतुक ऐकून सगळ्यांचीच तोंड बंद पडतात. त्यावर सिंधू आता म्हणत असते, राया भाऊजी तुम्ही सगळ्यांना भेटणार नाही आहात का? राया आता इथे सगळ्यांना भेटत असतो आणि राया हा रिषभला जाऊन प्रेमाने मिठी मारतो. त्यावर रुक्मिणी म्हणते, राया तू तुझ्या बायकोला म्हणजे मधूला भेटणार नाहीस का? त्यावर राया आता मान खाली घालून मधूच्या पुढे उभा असतो, मधूकडे पाहत असतो. आता राया मधू बाबतीत काय नातं बाळगेल आणि तो तिच्याबरोबर कसं बिहेवियर करेल हे पाहणं रंजकतेचं ठरेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.